अख्ख्या महाराष्ट्रानं त्यांच्या शब्दाला मान दिला. श्रद्धा खरात ही महिला कुस्तीपटू आहे. तिच्या वयाचा तेवढ्या वजनाचा पैलवान जर कोण असेल श्रद्धा खरात बरोबर लढायला, द्रोणाचार्य हाकी मेंबर यांच्या हातामध्ये ती मुलगी उभा आहे. अस्सल पैलवान असलम काजी त्या लेकीचं कौतुक करतील, कारण त्यांनी अनेक मुली पैलवान केलेले आहेत. त्यांच्याकडे काजल जाधव नावाची एक महिला कुस्तीपटू 8 वेळा इंडियाचं पदक मारलंय. वैभव येडगे यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी 100 रुपये. गोरख शेंडगे मेंबर यांच्यातर्फे मला 100 रुपये. फटाक्यांची आतषबाजी आखाड्यामध्ये सुमित गोसावी. हा रणवाद्याच्या निनादामध्ये महाराष्ट्राच्या कुस्तीचा आयडॉल पैलवान अस्सल पैलवान असलम काजी श्रद्धा खरात या लेकीला घेऊन फिरवतात. तिच्या वजनाचा पैलवान कोण असाल, वयानं त्याच वयाचा असावा. मुलीनं रे मुलगी फिरते म्हणून पैसे मिळतात म्हणून समजू नका. अस्सल पैलवान असलम काजी ज्या मुलीला फिरतात तिला जोर पाहिजे. रणवाद्याच्या निनादामध्ये फिरते. राजू कुलकर्णी काका यांच्यातर्फे मला 100 रुपये. हो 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 हो. किती हलगेवाल्याला करंट आला. खरात श्रद्धा खरातला बापूसाहेब मिसाळ गुरुजींच्या तर्फे 100 रुपये बक्षीस आहे. रहीम मुलानी माजी सरपंच यांच्यातर्फे श्रद्धाला 100 रुपये. शिवकृपा ज्वेलर्स चे मालक काशीलिंग लवके यांच्यातर्फे 100 रुपये श्रद्धाला आलेले आहेत. आखाडा खोदायचं काम चाललंय. कन्या सासुराशी जाये मागे परतूनी पाहे, तैसे होय माझ्या जेव्हा जेव्हा भेटशील केशवा. गावातील सरपंच, मेंबर, यात्रा कमिटी सर्व आखाड्यामध्ये सर्व खेळाडूंचं कौतुक करतात. लक्ष्मीनारायण उद्योग समूहाचे मालक अभिजित हाके यांच्यातर्फे श्रद्धाला 100 रुपये. पोपट हाके मेंबर तिचं कौतुक करतात. सन्माननीय मान्यवर राजाभाऊ पवार सरपंच, द्रोणाचार्य हाके मेंबर बापू मेसाळ गुरुजी, रणजित कारंडे पैलवान, स्वप्नील येडगे पैलवान, दीपक तात्या एका लेखीचं कौतुक करतात. बाळासाहेब हाके डायरेक्टर विठ्ठल शुगर यांच्यातर्फे 100 रुपये त्या श्रद्धाला. यात्रा कमिटीतर्फे 1000 रुपये श्रद्धाला. पोपट हाके मेंबर तर्फे 100 रुपये. द्रोणाचार्य हाके डायरेक्टर माजी विठ्ठल शुगर यांच्यातर्फे 100 रुपये. सन्मान्य राजाभाऊ पवार उद्योगपती सरपंच यांच्यातर्फे, विद्यमान सरपंच कोर्टी ग्रामपंचायत यांच्यातर्फे 200 रुपये श्रद्धाला. हे श्रद्धा गाव कुठलं तुझं? माळशिरसची मुलगी आहे. मुलगी कुस्ती खेळायला तयार झाली. तुमची मुलं कुठे फिरतात बघा.
मुलं स्टिंग प्यायला लागली, मुलं जंगली रमी खेळायला लागली. शिवशंभो यात्रा कमिटीतर्फे बंद पाकिट, शिवशंभो यात्रा कोर्टी रिहान केटर्सतर्फे बंद पाकिट. यात्रा चालली आहोत. हा बोला. सगळे पैलवान कपडे काढा, पावसाचं आगमन झालंय 22 एप्रिल पर्यंत. लवकरात लवकर बाबळगावला पाऊस येईल, विठ्ठल कारखान्यावर पोहोचल आणि परत कोर्टीला सुद्धा पोहोचल. महादेवाच्या आशीर्वादामुळं पाऊस अजून तिथे थांबलाय.